श्री स्वामी समर्थ. अध्याय छत्तीसावा. गाणगापुरात एक वेदवेत्ता विरक्त बहुश्रुत असा कर्मनिष्ठ आचरण करणारा ब्राह्मण राहत असे. तो दान घेत नसे, परान्न खाण्यास जात नसे. तो नेहमी कोरडी भिक्षा मागत असे आणि त्यावर आपले पोट भरीत असे. त्याची पत्नी फार रागीट व असमाधानी होती. भिक्षा मागून पोट भरणारा ब्राह्मण अत्यंत साधेपणाने राहत असे. त्या गावात नेहमी श्राद्धादिकांचे ब्राह्मण भोजन घालण्यासाठी ब्राह्मण येत असत. ते सहस्त्र भोजने घालीत असत. त्या गावातील ब्राह्मणांच्या स्त्रिया त्या ठिकाणी भोजनासाठी जात असत आणि तेथील पक्वानांची आपल्या घरी येऊन स्तुती करत असत. ते ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी आपल्या नशिबाला व दारिद्र्याला दोष देत असे. माझा पती दैवहीन आहे, कधी परान्न घेत नाही, म्हणून मी मिष्टान्न खाऊ शकत नाही. एके दिवशी एक मोठा श्रीमंत ब्राह्मण गाणगापुरात आला. त्याला महालय श्राद्ध करायचे होते. त्याने ग्रामस्थ विप्रांना रीतसर श्राद्धाचे आमंत्रण केले व त्यांच्या स्त्रियांनाही बोलावले. ते पाहून त्या विप्राची पत्नी आपल्या पतीजवळ गेली आणि ब्राह्मणाचे बोलावणे कसे आले आहे हे सविस्तर सांगितले. तिथे अनेक प्रकारची पक्वाने खावयास मिळतील, कपडे मिळतील, दक्षिणा म्हणून भरपूर द्रव्यही मिळेल. तेव्हा आपण हे आमंत्रण स्वीकारावे, नाहीतर मला तरी जाण्याची परवानगी द्या. तिची विनवणी ऐकून ब्राह्मणाने तिला जाण्याची परवानगी दिली. तेव्हा ती पतीची संमती घेऊन श्रीमंत ब्राह्मणाकडे जेवायला गेली. तो ब्राह्मण तिला म्हणाला, आम्ही दाम्पत्य भोजन घालतो, तेव्हा आपण पतीसह भोजनास यावे. असे सांगून त्याने तिला परत पाठवले. त्याचे बोलणे ऐकून ती खिन्न झाली. ती नृसिंह सरस्वतींच्याकडे आली व त्यांना नमस्कार करून म्हणाली, स्वामी, माझे पती परान्न घेत नाहीत, त्यामुळे मला इच्छा असूनसुद्धा चांगले अन्न कधी खायला मिळत नाही. तरी माझ्या पतीला भोजनास जावे असे तुम्ही सांगा. गावात आलेले श्रीमंत ब्राह्मण फक्त दाम्पत्य भोजनच घालतात आणि माझे पती परान्न घेत नाहीत, त्यामुळे मी सुग्रास भोजनापासून वंचित आहे. तरी आपण माझ्या पतीस सहभोजनाचा आस्वाद घेण्याचे आमंत्रण स्वीकारण्यास सांगावे. श्रीगुरूंनी तिच्या पतीस बोलावून तसे सांगितले. तेव्हा तो ब्राह्मण श्रीगुरूंना म्हणाला, जो गुरूंची आज्ञा पाळीत नाही तो घोर नरकात पडतो, म्हणून तुमची आज्ञा शिरोधार्य मानून मी जातो. त्या श्रीमंत ब्राह्मणाने आपल्या पितरांचे नाव उच्चारून श्रद्धापूर्वक त्या दाम्पत्याला अनेक प्रकारचे मिष्टान्न वाढले. भोजन करताना त्या स्त्रीला एक विचित्र प्रकार दिसला. कुत्रे व डुकरे आनंदाने आपल्याबरोबर भोजन करताना दिसले. ते पाहून तिला उबग आला. इतर ब्राह्मण तिथे जेवत होते, परंतु त्यांना हा विचित्र प्रकार दिसत नव्हता. तुझ्यामुळे मला हे दूषित अन्न खावे लागत आहे, असे तिचा पती तिला म्हणाला व दोघेही पानावरून उठली.
व श्रीगुरूंकडे येऊन ती श्रीगुरूंना म्हणाली, मी पतीची आज्ञा मानली नाही म्हणून आम्हाला अभक्ष्य भक्षण करावे लागले, तरी मला क्षमा करावी. तिचा पती गुरूंना म्हणाला, स्वामी, माझ्या हातून व्रतभंग झाला, त्यामुळे मला चिंता वाटते. श्रीगुरू हसून म्हणाले, तू स्त्रीची वासना पूर्ण केलीस, आता तिच्या मनाचे समाधान झाले. तुझ्या सांगण्याप्रमाणे ती आता वागेल. परान्न घेण्यास कोणती घरे योग्य व कोणती अयोग्य हे स्वामींनी समजावून सांगितले. तसेच कर्ममार्ग कोणता आचरावा ते समजावून सांगितले. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अध्याय सदतिसावा. या अध्यायात श्रीगुरूंनी पराशर ऋषींच्या उपदेशाचा आधार देऊन त्या ब्राह्मणाला आचारधर्म सांगितला आहे. होम करण्याची कोणती साधने घरात राखून ठेवावीत, देवपूजा करण्याची पद्धती सांगितली. ब्राह्मणाने जशी त्रिकाल संध्या करणे आवश्यक आहे, तशीच देवपूजाही त्रिकाल करणे आवश्यक आहे. पूजा एकाग्र मनाने करावी. गुरु आज्ञेने जरी काष्ठांची किंवा पाषाणाच्या मूर्तींचे पूजन केले तरी त्यात देवाचा प्रत्यक्ष निवास असतो व तो प्रसन्न होतो. पूजेच्या साहित्याची सविस्तर माहिती श्रीगुरूंनी ब्राह्मणाला समजावून सांगितली. नमस्काराची पद्धती सांगताना श्रीगुरू म्हणाले, देवाच्या अगदी दृष्टीसमोर उभे राहून नमस्कार करू नये. त्याच्या पाठीमागे नमस्कार करू नये. गाभाऱ्यात जाऊन नमस्कार करू नये. देवाला आपल्या उजवीकडे ठेवून प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. ब्राह्मणाला एका हाताने नमस्कार करू नये. सुतकात असणाऱ्याला नमस्कार करू नये. मौन केव्हा व कोठे धरावे याचे विधान श्रीगुरूंनी सांगितले. स्नान करताना, होम करताना, जेवताना मौन पाळावे. जेवण होईपर्यंत मौन शक्य नसेल तर प्राणाहुती घेईपर्यंत तरी मौन पाळावे. ज्याचा पिता जिवंत असेल किंवा ज्येष्ठ बंधू असेल त्याने रोज मौनाने जेवण जेवावे असे नाही. त्या त्याने फक्त श्राद्धात जेवताना मौन राहावे. पाच प्राणाहुती घेताना सर्वांनीच मौन राहायला पाहिजे. भोजन किती घास घ्यावे याचे प्रमाण श्रीगुरूंनी सांगितले. संन्यासी, मुनीश्वर व यती यांनी आठ घास घ्यावेत. ब्रह्मचार्याने अमुक इतकेच घास घ्यावेत असे प्रमाण ठरविलेले नाही. जेवढा घास आपल्या तोंडात राहील तेवढाच घ्यावा. इष्ट सोयरे इत्यादिकांच्या सह एका ताटात भोजन करू नये. तसेच जेवताना कसे बसावे, कुठे बसावे वगैरे सर्व भोजनाचे नियम सांगितले. तसेच भोजनाची पद्धती व निषिद्ध अन्न कोणते ते सांगितले. श्रीगुरू ब्राह्मणाला म्हणाले, असा ब्राह्मणाचा आचारधर्म आहे. त्याचे यथाविधी जो पालन करील त्याला दैन्य कोठून प्राप्त होणार? तो तर देवांनाही वंद्य होईल. त्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल. तो स्वतः शतायुषी होऊन त्याच्याकडून काही दोष घडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.